हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर बघा, भरले गहू, अजून एवढं राहिले ते चाळी ते घरात दिसल्या का गोण्या? पाहिल्या का? घरात गोण्या भरून ठेवल्यात चाळून. अजून काही राहिले चाळायचे, पण काही म्हणजे काही तसेच भरल्यात, काही चाळून भरल्यात. पावसाचं वातावरण झालंय, पाऊस येतोय काय ना असं वाटतंय, त्याच्यामुळं म्हणलं नको नसलेला उद्योग, भिजले तर ना सारा खेळ होईल. नारळाला एक नारळ ठेवायना खडूतई, सारे नारळ खाल्ले खडूतई, लय नारळ आले होते त्याला. अजून आहे तर थोडे येतं पाच सात आठ दहा, काही इकून दिसतात, पलीकडून आहेत काही, त्या पलीकडून काही आहेत, इकडून काही आहेत. पाच वाजले तर पण ऊन मरणाचं ऊन चमकू राहिले. उगा या चिचाची सावली आहे म्हणून काही नाही वाटत. गाया का कशा बसल्या निवांत मध्ये, गायाचं नो टेन्शन आहे. आई तर येऊ द्या, भूक लागली का वरडायचं, खायचं, बसायचं. आपल्याला तर एवढे काम करून बी वेळेवर खायला नाही. आज सकाळ गहू भरते, हे करते, चाळीते भरते, चाळीते भरते, जेवण नाही केलं. अजून आता त्या मैना रडत्यात, वरडत्यात, रडत्यात, त्यांना सोडावं लागेल. पण आता मालकाला म्हणलं तुम्ही सोडा, ते सोडी देते एवढ्यात. शेळ्या सोडायच्या तर तिकडे जाऊन बसले. यांना गप्पा लई प्यारे, नुसते गप्पा पाहिजे. गप्पा मारायला जर जोरदार असला ना तर कामाच्या नावाने झिरो, काम होऊ नाही ना का ना मग लय अवघड आहे बाई या माणसाचं.
कपड्याला पाणी आहे का नाही काय माहिती, पाणी बघून येते बाई आधी, नाही उपाशीच नाही ते बिगर पाण्याची. इथं चाळले आधी सावलीला बसून काही. इथं काही चाळून ठेवलेत. नुसतं इथं उठ तिथं बस, तिथं उठ तिथं बस चालला असा का धरून माझं चाळायला. सावली आल्यावर मग गार गार वाटत इकडे. दिवसभर जसं ऊन नको नको म्हणतंय. पाणी ठेवा म्हणलं तर त्या जरा जोडून द्या, त्या बाहेर पळायला बसल्या. परायला आवाज नाही आला काय ना. इथून लय पटकन सुटका बघितली. घरात काय करत होते? हा आज नाही समजलं मग चप्पल शिवायची. चप्पल शिवतोय पाहिलं का? चांभाराचं काम आता घरी करायला आलेत लोक, अवघड झालं. लय अवघड आहे माणसाचं लय. काय म्हणतात ना, कुठे ते दिसनाच बिदन मला दिसते तर नेत कसं काय आता तिथं बसल्या. झालं दोनच दिवस बिचारी, उद्या मंगळवारी, उद्याचे दिवस राहते कळलं चालले कळलं बुधवारी. मग काय दोन तीनच राहते ना, दोन शेळ्या आणि एक पाट. आता शेण पाणी चाललंय. किती वेळच्या शेळ्या सोडा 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 सोडा, शेवटी साडेपाच वाजल्याशिवाय मालक शेळ्या सोडायला निघतच नाही. हा आता हे चालले त्यांचा जसं धरपाडा चालला शेळ्यांचा भाव सोडायसाठी काच करत्या. पळाल्या बाहेर. हे एक बोकड आहे अलीकडलं, सगळ्यात पुढचं पण बोकड आहे. ती एक पाठ आहे बारीक, अजून एक बोकड आहे, दोन बोकड आहेत. हे रे हा ती पाठ बोकड आणि पाठीमागे एक बोकड आहे. ते जाते ना आता उद्या, उद्या नाही पण परवा.
कुंकड नेता आता नदीला?
चारायचं आता.
हा.
नाही देत चारतात त्या.
नाही, मग इथं काय खात्यात त्या? काय खाऊ राहिले इथं? काय तुझी जा. कसं वाटतंय बाई उन्हाळ्याचं, नुसतं बकास बकास. गाया उठल्या लागल्या खायला, झाला त्यांचं चरक मशीन चालू. आता संध्याकाळी दहा वाजेपर्यंत त्यांचं मशीन चालूच राहील. आज झोपायला नाही भेटलं. पळाल्या शेळ्या, कुंकड गेल्या गाड्या. हे दे. पिंपळाकडे कसं दिसतंय, कडक ऊन असल्यासारखं. साडेपाच वाजत आलेत, लय टेम्परेचर आहे. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ पूर्ण बघा, कसा वाटला तो सांगा. बाय. घेते एवढे गहू चाळून आता मी बसल्या बसल्या.